आता एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नरबळी देण्यासाठी एका 8 वर्ष चिमुकलीला गायब करण्यात आलं होतं. लिंबोटी इथून ही चिमुकली गायब झाली होती. दरम्यान माळाकोळी पोलिसांनी 48 तासांमध्ये शर्थीचे प्रयत्न करून या चिमुकलीला शोधून काढलाय. तर या प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी वेगानं तपास केल्यानं मोठा अनर्थ टळलाय. त्यामुळे माळाकोळी पोलिसांच्या कारवाईचं कौतुक केलं जात आहे. लिंबोटी येथून गायब झालेल्या 8 वर्षीय बालिकेला माळाकोळी पोलिसांनी 48 तासांमध्ये शोधून काढलंय आणि या प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली आहे. गायब करण्यात आलेली 8 वर्षीय बालिका नरबळी देण्यासाठी गायब करण्यात आली होती. न्यायालयानं या प्रकरणी अटक केलेल्या तिघांना पोलीस कोठडीमध्ये पाठवलंय. मोहिजा परांडा या गावामधील एक 8 वर्षीय बालिका लिंबोटी इथे आपल्या मामाच्या घरी आली होती. 20 जानेवारी रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास ती मामाच्या गाव मोहिंजा परांडा इथून गायब झाली. या प्रकरणी माळाकोळी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी काढलेल्या माहितीनुसार आणि विविध ठिकाणच्या CCTV footage तपासल्यानंतर मोहिजा परांडा गावामधील शेषराव गणपती गायकवाड यांच्या घरी ती 8 वर्षीय बालिका असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी शेषराव गणपती गायकवाड आणि त्यांच्या पत्नी शोभाबाई शेषराव गायकवाड या दोघांचा मुलगा चंद्रकांत शेषराव गायकवाड अशा तिघांना अटक केली आहे. दरम्यान प्राप्त झालेल्या माहितीनुसार या बालिकेचं अपहरण नरबळी देण्यासाठी करण्यात आलं होतं अशी भयंकर माहिती समोर आली आहे. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, माळाकोळीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय निलप तसेच पोलीस उपनिरीक्षक राणी भोंडवे आणि त्यांचे सहकारी पोलीस अंमलदारांनी ही कारवाई पूर्ण केली आहे. न्यायालयानं या तिघांना पोलीस कोठडीमध्ये पाठवलं आहे.
2 दिवसानंतर हा गावमध्येच मुलगी सापडलेली आहे, सुखस्वरूप आहे, सेफ आहे आणि काही अनुचित घटना त्याच पूर्वीच आम्ही रेस्क्यू जे मुलगीची जी केलेली आहे आणि त्यामध्ये 3 आरोपी असा त्यांचा सहभाग दिसतो. तिन्ही आरोपीला आम्ही अटक करून पुढची प्रक्रिया करत आहोत. ते असा दिसतो की एकदम क्लिअर मोटिव्हमध्ये जे प्रायमा फेसाई आता प्रथम दृष्ट्या दिसतो की अंधश्रद्धाचा काही होऊ शकतो, त्यामध्ये थोडासा मेंटली त्यांची परिस्थिती जास्त अजून इंट्रोगेशन केल्यानंतर क्लिअर होईल की त्याच्या पोलीस इंट्रोगेशन त्यासाठी आम्ही डिमांड करत आहोत. ते PCRमध्ये त्यांना परत एक बार इंट्रोगेट करू, नेमके काय त्यांची मोटिव्ह होता त्यावर मोर क्लॅरिटी येणार. पण आत्ता जे करंटली प्रायमा फेसाई प्रथम दृष्ट्या असा दिसतो की काहीतरी अंधश्रद्धा या कारणामुळे ते किडनॅप केली होती मुलगी.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.